नमस्ते लाडक्या बहिणीनो, महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेतून 5 लाख अपात्र महिलांना वगळले आहे. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडमनी आजच एक ट्विट केलेलं आहे आणि त्याद्वारे माहिती दिलेली आहे की त्यांच्या म्हणण्यानुसार अपात्र महिला या ठरलेल्या महिलांमध्ये जास्त अपात्र झालेल्या महिला संजय गांधी निराधार योजना लाभार्थीमध्ये जे का वयाची अट होती 65 वर्षापेक्षा जास्त महिला 2,30,000 महिला आहेत. त्यांच्या वयाच्या 65 वर्षापेक्षाही जास्त आहेत आणि त्यांनी अर्ज भरलेत. आणि वयाच्या महिला फक्त 1,10,000 आहेत त्या वयाच्या कॅटेगरीमध्ये बसणाऱ्या. आणि ज्यांच्या कुटुंबात चार चाकी वाहनं आहेत अशा महिलांनी स्वइच्छेने फॉर्म नाव मागे घेतले आहे. अशा महिला आहेत 1,60,000 महिला समाविष्ट आहेत की ज्यांनी आपले अर्ज स्वतःहून पाठीमागे घेतल्यात परिस्थिती पाहून की आम्हाला लाभाची गरज नाहीये म्हणून. तटकरे मॅडमनी स्पष्ट केलं आहे की सरकार पात्र महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यास वचनबद्ध आहे. जुलै 2024 मध्ये सुरू झालेल्या या योजनेअंतर्गत सरकारने जुलै ते जानेवारी कालावधीत सुमारे 2,46,000 कोटी पात्र महिला लाभार्थ्यांना दर महिना 1500 रुपये दिले आहेत आणि आजही देत आहे. फेब्रुवारी महिन्याचे हप्तेही लवकरच येणार आहेत, वितरित लवकरच हप्ता केला जाणार आहे. ज्यांना कोणाला आतापर्यंत हप्ता भेटला नाही त्यांनी कमेंट करा, ज्यांचा कोणाचा एक हप्ता पेंडिंग आहे त्यांनीही कमेंट करा. सरकारने लाडकी बहीण योजनेतली बनावट लाभार्थ्याविरुद्ध तक्रारी मिळाल्यानंतर पडताळणी मोहीम काटेकोरपणे पाळण्यात आली होती. या प्रक्रियेमध्ये उत्पन्न कर विभाग, उत्पन्न कराचा विभाग आणि परिवहन विभागाकडून त्यांनी माहिती घेतली आहे. टॅक्स रिटर्नच्या ऑफिसकडून आणि परिवहन RTO कडून माहिती घेऊन लाभार्थ्याची पडताळणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे तटकरे मॅडमनी सांगितलं आहे, अपात्र लाभार्थ्यांना आवाहन केलं आहे की त्यांनी एक तर स्वतःहून अर्ज मागे घ्यावे, स्वइच्छेने योजनेतून बाहेर पडावे, जेणेकरून ज्या गरजू महिला आहेत त्यांना योजनेचा लाभ मिळेल आणि मिळालेली रक्कम ही परत करावी. सुमारे 4000 महिलांनी स्वतःहून अर्ज मागे घेतले आहेत. सरकारने अर्जाची पडताळणी करण्यासाठी परिवहन RTOला देखील RTO विभागासह काम केले आहे. ज्यांच्या नावावर चारचाकी गाड्या आहेत अशांची लिस्ट आहे शासनाकडे. ज्या महिलांनी चुकीची माहिती देऊन या योजनेचा लाभ घेतला आहे तेही सरकारच्या निदर्शनास आलं आहे. त्यांची नावे क्रॉस व्हेरिफिकेशन प्रक्रियेद्वारे समोर येतील असंही आदिती मॅडम म्हणाल्या. सरकारने स्पष्ट केलं आहे की लाडकी बहीण योजनेच्या आता जो हप्ता मिळणार आहे त्या गरजूच महिलांना मिळणार आहे. अर्जाची सर्वसाधारण तपासणी केली जाणार नाही, परंतु तक्रारी आल्यास संबंधित अर्जाची पडताळणी केली जाईल किंवा तपासणी केली जाईल असंही आदिती मॅडमनी सांगितलं आहे. लाडकी बहीण योजनेतून 5 लाख महिलांना वगळलं कारण काय? कारण लाडकी बहीण योजनेतून सुमारे 5 लाख महिलांना वगळण्याचं कारण काय? कारण की लाडक्या बहिणींना अर्जाची छाननीमध्ये त्यांनी चुकीची माहिती दिली आहे. अर्जाची पडताळणी करताना त्या महिलांचे अर्ज अपात्र ठरले आहेत की ज्यांचे फॉर्म अप्रूव्ड आहेत पण त्या कॅटेगरीमध्ये त्या बसत नाहीयेत, अशा महिलांचे फॉर्म निवडणुकीपूर्वी सरकारने सर्व अर्जदार महिलांना यापूर्वी लाभही देण्यास सुरुवात केला आहे. जे बसत आहेत, पात्र आहेत महिला, त्यांना लाभ दिला आहे, परंतु नंतरच्या तपासणीत काही अर्ज निकषानुसार अपात्र आढळले. उदाहरणार्थ सांगायचं म्हटलं तर ज्या महिलांचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त आहे अशा महिलांचे अर्ज अपात्र आहेत किंवा ज्यांच्या कुटुंबात कोणी सरकारी नोकरीत आहेत अशा कुटुंबातले देखील अर्ज अपात्र आहेत. महिला या योजनेसाठी पात्र नाहीत. अशा ह्या उदाहरणाद्वारे आपण जाणून घेतलं. तसेच काही महिलांनी स्वतःहून आपल्याला लाभ नको म्हणून आपली नावे मागे घेतली आहेत, त्यांनी एक सरकारला मोठं प्रोत्साहन मिळालं आहे, कारण त्यांना आपली अपात्रता लक्षात आली, त्यामुळे त्यांनी स्वतःच्या प्रक्रियेमुळे एकूण 5 लाख महिलांना या योजनेतून वगळण्यात आलं आहे. जेणेकरून अशा आकडेवारी ज्या सांगण्यात आल्या, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडमनी ही आकडेवारी आपल्यासमोर स्पष्ट केलेली आहे की 5 लाख महिला अपात्र अशा ठरलेत की 4,000 महिलांनी तर अर्जच माघारी काढून घेतले आहेत किंवा संजय गांधी योजनेत असणारा लाभ घेत असलेल्या महिलांनी 1,30,000 फॉर्म भरलेत. अशा काही गोष्टी आहेत. अशा सर्व मिळून 5 लाख महिला अपात्र आहेत.
ज्या महिलांना योजनेचा लाभ मिळाला आहे त्यांच्या बँक खात्यातून पैसे परत घेतले जाणार नाहीत. आतापर्यंत जे पैसे मिळाले त्यांना कोणालाही पैसे रिटर्न द्यावे लागणार नाही. पण इथून पुढे पैसे मिळणार का नाही काटेकोर तुमची पडताळणी होणार. आणि जर तुमच्याकडे चारचाकी वाहन असेल, टॅक्स भरत असेल, 2.5 लाखाच्या वर उत्पन्न असेल तर तुम्हाला हा लाभ भेटू शकत नाही. किंवा संजय गांधी किंवा अन्य पेन्शनचा जरी शेतकरी वर्गाची कुठली किसान वर्गाची जरी तुम्ही योजना घेत असाल तरी तुम्हाला हा लाभ भेटू शकत नाही. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला महत्त्वाची अपडेट मिळाली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा महत्त्वाच्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्यासाठी बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.